महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय विघ्नहरच्या या पवित्र भूमीमध्ये आज गळीत हंगामाचा शुभारंभ होतो आणि आजच्या या विशेष महत्त्वाच्या कार्यक्रमाला, शेतकऱ्यांच्या कार्यक्रमाला सर्वश्री असलेले आपल्या सर्वांचं नेतृत्व देव माणूस आदरणीय निवृत्ती शेठ शेरकर, आदरणीय सोपान असतील, सन्माननीय स्वर्गवासी नारायण शेठ पानसरे असतील, स्वर्गवासी आमचे आजोबा आबा काळे असतील, आमचे पिंपळवाडी गावचे सुपुत्र आणि त्यावेळेचे पहिले विघ्नहरचे व्हाईस प्रेसिडेंट दत्तू शेठ लेंडे असतील, वसंत पाटील काकडे असतील, आदरणीय बोरीचे जाधव पाटील असतील, सुभाष जाधव पाटील, स्वर्गवासी आदरणीय बाळासाहेबजी खिल्लारी, या सर्व लोकांना मी प्रथमतः त्यांच्या स्मृतीला अभिवादन करतो, त्यांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. कारखान्याचा इतिहास हा अतिशय संघर्षाचा राहिलेला आहे. शेतकऱ्यांनी आपल्या घामाने आणि कष्टाने ह्या विघ्नहरची बाजू सतत उभी केलेली आहे आणि त्याचं नेतृत्व शेरकर परिवाराने आत्तापर्यंत करत आलेलं आहे. या कारखान्याचे आजच्या या महत्त्वाच्या कार्यक्रमाचं जे शुभारंभाची जबाबदारी ज्यांच्या खांद्यावर आपण सर्वांनी दिली, लोकसभेचे संसद रत्न आणि आपल्या जुन्नर तालुक्याचा अभिमान आदरणीय खासदार अमोलजी कोल्हे साहेब यांची उपस्थिती या ठिकाणी आहे. खरं तर एकदम साधा व्यक्ती म्हणून आमदार केला, ज्यांनी आपलं कार्यकर्तृत्व उभं केलं, विकासाची गंगा ज्यांनी आणली, डॉक्टर आणि शिवनेरी भूषण ज्यांच्या पाठीमागं आता उपाधी लागलेली आहे, ते लोकनेते आदरणीय बाळासाहेबजी दांगट. व्यासपीठावर या कारखान्याचे सन्माननीय चेअरमन आदरणीय आमचे मित्र सत्यशील दादा शेरकर, व्हाईस प्रेसिडेंट सन्माननीय अशोकदादा घोलप, त्यांचं सर्व संचालक मंडळ, आदरणीय सत्यशील दादांच्या मातोश्री सुमित्राताई, निलमताई आणि व्यासपीठावर कॅम्ब्रिज रिटर्न बिलकुलही भ्रष्टाचार न करणारे राज्यातले पहिले सभापती आदरणीय संजयराव काळे साहेब, सन्माननीय आमच्या भगिनी आशाताई बुचके, व्यासपीठावर असलेले शिवनेरी भूषण, या तालुक्याची आन बान आणि शान, ज्यांना पाहिल्यानंतर अतिशय आपल्या सर्वांना आनंद होतो आणि खरंच मी नाव घेतल्यानंतर तुमचे दोन्ही हात टाळ्यासाठी वाचतील ते आदरणीय अनिल तात्या मेहर यांची उपस्थिती व्यासपीठावर आहे. आयुष्य कसं असावं बघा, आयुष्याची परिणती कशी असावी बघा. व्यासपीठावर सर्व सन्मान्य व्यासपीठ आदरणीय तानाजी शेठ बेनके, शेतकरी संघटनेचे सर्व सहकारी, पत्रकार बंधू, सर्व असलेले विविध पक्षाचे सर्व मान्यवर आदरणीय माऊली शेठ खंडागळे, सर्व पक्षी असलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी, हा कारखाना आपल्या सर्वांचा आहे, शेतकऱ्यांचा आहे, आबाल वृद्धांचा आहे, कष्टकऱ्यांचा आहे, सर्व कामगार वर्ग आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी. खरं तर विघ्नहर ज्या वेळेला शेठबाबा गेले, सोपान शेठ गेले, त्याच्यानंतर थोडंसं राजकीय पाठबळ नाही म्हटलं तरी सत्यशील दादाला कमी पडत चाललं, पण आपण सगळे त्यांच्या पाठीशी आहोत. हा कारखाना आपल्या सर्वांचा आहे, आपल्या सर्वांना कॉम्पिटिशन आहे. शेजारी आंबेगावचा कारखाना उभा राहिला आहे आणि एक नाही दोन, एक खाजगी आणि एक त्यांचा शेतकऱ्यांचा. सुरुवातीला रामभाऊ एकच कारखाना होता, उल्हास शेठ. जुन्नर आणि आंबेगावचा पहिला एकच कारखाना होता. नंतर राजकारणामध्ये स्थित्यंतर झाली, आपण आपल्याला स्वतःला नाही सांभाळलं, आपण सगळेच जर एका वेळी नेते झालो तर मग आपलं कोणीतरी फायदा घेतं. मग बाजूला आमदारकी गेले एकोणीसशे नव्वदला, नंतर ते मंत्री झाले आणि मंत्री झाल्यानंतर मात्र सगळ्याच गोष्टी त्यांच्याकडे गेल्या. कारखाना पण त्यांच्याकडे गेला, रुग्णालय सुद्धा त्यांच्याकडे गेलं, एम एस सी बीचं ऑफिस, फॉरेस्टचं ऑफिस, प्रांत कार्यालय. मग साधा अभ्यास करा, आपण किती वर्ष भांडणार. म्हणून दादा मी तुम्हाला म्हटलं होतं तुम्ही कारखाना बघा, नका येऊ इकडं, हे काही सोपं नाही आहे. इथं लय वाकडं तिकडं कुदायला लागतंय, इथं दीडला काय घटना घडली तर पळावं लागतंय दिवस रात्र. बरं तुमच्या मागे व्याप कमी काही, एवढं मोठं एक मोठं राष्ट्रच आहे ना कारखाना, म्हणजे केवढं मोठं राष्ट्र आहे. म्हणून मी तुम्हाला मैत्रीचा सल्ला आधीच दिला होता. आपला आमच्या प्रेमाच्या भावना तुमच्यावर सदैव राहिलेल्या आहेत, कायम राहतीलच. मी आल्यापासून या तालुक्यामध्ये सदैव सांगत आलेलो आहे, हे आपली शक्ती व्यासपीठ आहे, विघ्नहर आपलं शक्ती व्यासपीठ आहे, बाजार समिती आपलं शक्ती व्यासपीठ आहे.
ही आपण जपली पाहिजे, ही आपली आहे. मला एक खूप आवडतं संजय राऊत, कपलिंग जे घालता ना तुम्ही, हा अख्ख्या महाराष्ट्र राज्यात कोणाच घालत नाही असं. म्हणजे सभापती मी सगळे पाहिले, पण मला हे आवडलं. म्हणजे आमचा आमचा सभापती असा पाहिजे, कसा पाहिजे, वेगळा पाहिजे. मला आनंद आहे. हा केम्ब्रिज रिटर्न आहे म्हणून अतिशय. आपण सगळे एकच आहोत, खेळीमेळीत आहोत. कारखाना हा जेव्हा चालू होतोय, अडचणी आहेत आमच्या स्तरावर, मी असेल, आशाताई असेल, आम्ही अजितदादांशी बोलू, त्याप्रमाणे आम्ही आदरणीय देवेंद्रजीशी बोलू, शिंदे साहेबांशी बोलू. पण एक मी तुम्हाला सांगतो, राजकारणाच्या पलीकडे मात्र जीवाची बाजी लावून शेतकऱ्यांच्या सहकाराच्या कारखान्याला कुठल्याही पद्धतीचा आम्ही त्या ठिकाणी अडचण येऊन देणार हा, म्हणजे काही असो, उद्या लोन घ्यायचा विषय असेल, एफ आर पीचा विषय असेल, अनेक काही गोष्टी असतात ज्या कारखान्याच्या बाबतीमध्ये. मध्ये तुम्हाला माहिती आहे की इन्कम टॅक्सची नोटीस सुद्धा आपल्याला आली होती. अशा खूप अडचणी सहकारामध्ये उभ्या राहतात. आणि कारखान्याचं क्रशिंग आपण विचार करतोय, तुम्ही म्हटले होते की मध्यंतरी आपण जे एक्सपांड केलं त्यावेळेला खूप मोठा संघर्षातून आपण सगळे मिळवून गेलो आणि ते करणं त्या काळामध्ये गरजेचं होतं. ही गोष्ट जरी खरी असली, पण दादा हे नोटाबंदी सारखं झालं. नोटाबंदी झाली खरी, पण लोकांना त्रास झाला. तसं आपल्या क्रशिंगमध्ये शेतकऱ्यांना त्रास झाला, ऊस लेट गेला आणि आम्ही मान्य करतो. दिलगिरी व्यक्त करणं हे आमचा परमधर्म आहे. तुमची माफी मागणं जाहीर हे आमचं कर्तव्य आहे. ज्यावेळेला आम्ही त्यांची बाजू घेतो आणि त्यांना सपोर्ट करतो त्यावेळेला त्यांच्या वतीने माफी सुद्धा मागणं शेतकऱ्यांची ही आमची नैतिक जबाबदारी आहे. कारण शेवटी हा समन्वय साधून चालणारा कारखाना आहे, हा सहकारातला कारखाना आहे, हा शेतकऱ्यांचा कारखाना आहे. खूप दिव्यत्वातून उभा राहिलेला हा सहकारी कारखाना आहे. त्यावेळेला या उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये कारखान्याची मुहूर्तमेढ कोणी रोवली नव्हती. कारखान्यातली मुहूर्तमेढ या उत्तर विभागामध्ये लावणारा पहिलं जर कुठलं कुटुंब असेल तर ते आदरणीय देव माणूस निवृत्ती शेठ शेरकर होते, हे सुद्धा मला आपल्या सर्वांना नमूद करून दिलं पाहिजे. केवढा मोठं दिव्यत्व घेऊन त्यांनी काम केलं. अर्थात खासदार मोरे साहेबांनी मदत केली आपल्याला. ही माणसं आपल्याला विसरता येणार नाही. वेळोवेळी या सर्व लोकांची आठवण आपल्याला होणं साहजिक आहे. त्यामुळे आपल्याला जुनं विसरता येणार नाही, नवीन सुद्धा धरायला पाहिजे, जुन्याची सुद्धा सोबत पाहिजे. आणि या सर्वांना बरोबर घेऊन आपल्याला मात्र एकात्मतेची भूमिका घेऊन शेतकऱ्यांचा फायदा कशामध्ये होईल, जास्तीत जास्त बाजारभाव कसा मिळेल, आपल्याला मी एकच विनंती करेल कारखान्याची, मी बाकी काय बोलणार नाही, फक्त एक विनंती चेअरमन साहेब आपल्याला सिंगल विनंती करतो फक्त आपल्याला, बोर्ड ऑफ डायरेक्टर आहे आपलं सर्व, आपण प्रामाणिकपणे आपण दिलेल्या टायमिंगमध्ये वेळेमध्ये जर तुम्ही फक्त काय बाकीचं ठीक आहे, बाजारभाव शंभर रुपये पन्नास रुपये इकडे तिकडे आम्हाला त्याचं काय नाही, पण जर वेळेमध्ये ऊस नाही ना केला तर त्याची फार मोठी घट होते, रोगराई मोठी आहे. मी आपल्याला हात जोडून शेतकऱ्यांच्या वतीने विनंती करतो की सगळ्यांना टाइम बॉन्डिंग द्या आणि अख्ख्या देशातला टायमामध्ये ऊस तोडणारा कुठला कारखान्याची ओळख होईल तर ती माझ्या विघ्नहरची होईल. अतिशय वेळेमध्ये ऊस तुटला केला पाहिजे, अतिशय वेळेत. मग तुम्हाला काय टोळ्या वाढवायच्यात, काय करायचंय, कुठल्या मशिनरी वापरायच्यात, आपल्याला काय करायचं ते करा. शेतकरी हातबल झालेला असतो अशा वेळेला. फक्त वेळेमध्ये ऊस घेऊन जा. तुम्ही टिपरू ठेवणार नाही हे सगळ्या जगाला माहित आहे, पण ते टिपरू वेळेत जाणं, हा वेळेत गेलं पाहिजे ते टिपरू, ते महत्वाचं आहे, नाही तर काही खरं नसतं. मग आमच्या दृष्टीने एवढीच फक्त इच्छा आमची आहे की शेतकऱ्यांचा ऊस वेळेमध्ये गेला पाहिजे. आपल्या सर्वांचं काय म्हणणं आहे, ऊस वेळेमध्ये जायला पाहिजे ना, बस एवढीच अपेक्षा आमची. आधीच काय बोलणार नाही, कारखाना सुस्थितीमध्ये चालावा, चालला पाहिजे, चालवताच आहे. आम्ही कारखान्यामध्ये राजकारण केलं नाही, करणार सुद्धा नाही. परंतु जिथे जिथे वाटतं की शेतकऱ्यांचं नुकसान होतंय तिथे तिथे मात्र ते बोलणं हे आमचं नाही तर लोक काय म्हणतात, हे मॅनेज झालेले काय. आणि काळे साहेब मी मॅनेज होणारा मी नाही हो, मी कधीच मॅनेज होऊ शकत नाही, माझा स्वभाव नाही ना. आपला माणूस म्हणतात मला, शिरोळचा शिलेदार म्हणतात मला, बरं माझं नाव सोनवणे, तुम्हाला काही सोन्याचं दुकान बिकान टाकून देऊ का? नाही ते म्हटले हे धंद्यात मी पडलो, खोट झाली माझी, मी मी वकील मी करून देतो ना. आणि तुमचा नंबर जर वाय बरा नसेल तर माझा बावीस लकी नंबर आहे, आहे की नाही? मी तुम्हाला सांगतो, मी एखादी बाजू घेतली ना बाजीराव शेठ, मी त्याची बाजी लावतो आणि मी मी बाजी लावणार या बाबतीमध्ये, दिलेला शब्द पाळणार, जेवढे बोलणार त्याचं उत्तर सुद्धा न्यायिक व्यवस्थेने आम्ही करणार. कारण आम्ही शेतकऱ्यांचे पुत्र आहोत अंकुश शेठ, आमच्या भाळाला माती आहे शिवभूमीची. चालू झाले काम माझं, होणार न्याय निवाडा होणार पाटील, न्याय निवाडा आम्ही करणार. न्याय निवाडासाठी, शेतकऱ्यांच्या हितासाठी आमच्या आयुष्याची माती झाली तरी चालेल, पण शेतकऱ्यांचं सोनं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढा विश्वास एवढा विश्वास मी माझ्या जनतेला द्यायला उभा आहे. हे राजकारण होतील जातील, राजकारण आमचा पेशा नाही, पिंड नाही, आमच्या घरामध्ये कोण ग्रामपंचायत सदस्य नाही दादा, पण मात्र राजकारण बिलकुल सुद्धा सहकार खात्यामध्ये होणार नाही, कारखानदारीमध्ये होणार नाही. आणि ज्या ज्या बाबतीमध्ये आपल्याला काम करायला मी आहे, अमोल शेठ, अमोल शेठ नाही म्हटलं पाहिजे, अमोल दादाच म्हटलं पाहिजे.
त्यांची भाषणं फार प्रतिभावंत असतात ना. हा, एखादं सूचक बोलायचं म्हटलं लोकसभेमध्ये तर मला अभिमान आहे की माझ्या खासदारा माझा खासदार असा आहे, माझा म्हणजे आपण जुन्नरच आहे ना, खरं का कुठं आहे, अठ्ठेचाळीस खासदारामध्ये असा आवाज देणारा दुसरा कुठलाही खासदार नाही जो पॉइंटवर चर्चा करेल. जे खरं ते बोललं पाहिजे. ठीक आहे, त्यांची तुतारी वेगळी आहे, माझं रिक्षा वेगळी आहे, तो भाग वेगळा आहे, परंतु आम्हाला मात्र जनतेची जाण आहे, शेतकऱ्याची कष्टाची भूमिका आमच्या डोळ्यासमोर आहे. आम्ही सतत एकमेकांचे होऊन काम करू, आपण सगळे एकत्र येऊन काम करू आणि ह्या तालुक्याच्या सर्वश्रेष्ठ व्यवस्थेसाठी किंबहुना या तालुक्याच्या सन्मानासाठी, वैभवासाठी आपण सगळे एकत्र काम करू. सोयाबीनच्या बाबतीमधला विषय संपलेला आहे, संपवला गेलेला आहे. ठीक आहे, श्रेय शेतकरी सगळे म्हटले आम्ही पत्र म्हटले, ते म्हटले नाही नाही आम्हीच दिले बाबा, तुम्ही दिले, घेऊन टाका, तुम्हाला काय पाहिजे, पारितोषिक पाहिजे, पुरस्कार पाहिजे, घेऊन टाका. परंतु <laughs> काय मला कळत नाही काय करावं ह्या लढाईला. ह्या लढाई संपतीच नाही तो श्रेयाच्या. भलं कुणाचं व्हायला पाहिजे का हो? शेतकऱ्यांचं भलं व्हायला पाहिजे. आणि त्यामुळे श्रेय कुणाचं घ्यायचं, कोणी कुणाचं घ्यायचं. आता मी सुद्धा म्हटलं की त्या मिटिंगमध्ये आम्ही दोघं होतो, कोल्हे साहेब आपण विषय घेतला तर साहेबांनी पर्यंत डायरेक्ट सांगितलं, कोणी सांगितलं पालकमंत्र्यांनी की आम्हाला इमिजिएट उत्तर पाहिजे आणि पुढच्या आठ दिवसाच्या आतमध्ये आम्हाला ते सोयाबीन केंद्र जुन्नर. ते कोण म्हटलंय? तुमचे नेते म्हणजे आमचे पण नेते, ते पालकमंत्री तुमचे एकट्याचे नाही बरं का, आमचे पण आहेत. त्यामुळे या लढाया ज्या आहेत त्या सामूहिक असतात. श्रेयवादाची लढाई संपावी आणि जुन्नर तालुक्याच्या छत्रपती शिवरायांचं आणि ह्या विघ्नहरचं माझ्या शेतकऱ्यांचं नाव हे महाराष्ट्राच्या पटलावर एवढं यावं एवढी या ठिकाणी भावना व्यक्त करतो. आपल्या सर्वांना या गाळपाच्या निमित्ताने, या शुभारंभाच्या निमित्ताने शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.